नमस्कार, माझं नाव संतोष खैरे. मी पुण्याहून आलेलो आहे. आमच्या पब्लिशिंगचं नाव आहे wow publishing private limited. Tejgyan foundation ही संस्थाचे संस्थापक मेन सरशी ह्या फाउंडेशनला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने त्यांचे जवळजवळ चारशे पुस्तकं बारा भाषेमध्ये आहेत. त्यातले मराठी पुस्तकं घेऊन आम्ही इथं सातारामध्ये आलेलो आहे. दोन स्टॉल घेतलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे ह्यावेळेस पण आम्ही लावलेलं आहे. आमचं जे मेन पुस्तक आहे विचार नियम, जे एक करोड प्रति बारा भाषेमध्ये उपलब्ध आहे आणि इथं त्याला चांगला प्रतिसाद पण भेटत आहे. तसंच प्रभावी संवाद, स्वसंवाद, पॉवर ऑफ हॅबिट अशी पुस्तकांना पण चांगला प्रतिसाद आहे. आमचं इथून आम्ही पुण्याहून आल्यामुळे इथं आमचं एक सेंटर पण आहे. इथून पुढे जर कोणाला पुस्तकं पाहिजे असेल, काही इन्क्वायरी करायची असेल तर इथं आमचं ज्ञान ध्यान केंद्र, अ, तिथं Happy Thoughts Meditation free of cost, Nandan Classic Building, तळमजला, दत्तकाशी hospital समोर तिथं आमचं सेंटर आहे. तिथून पुढं कोणा दुसरी काही पुढची चौकशी करायची असेल तर नक्की तिथं चौकशी करू शकता. तिथं पुस्तकं उपलब्ध तुम्हाला होतील. धन्यवाद.
सर, राजधानी साताऱ्यात आपण आज स्टॉल लावला आहे. राजधानी साताऱ्यात कसा प्रतिसाद आहे आपल्या ग्रंथ महोत्सवाला?
प्रतिसाद उत्तम आहे आणि मला असं वाटतं की वाचक अ, दरवर्षीप्रमाणे येत आहेत, पण अ, थोडी खंत अशीही वाटते की दरवर्षीप्रमाणे थोडे वाचकांची संख्या कमीही होत आहे. म्हणजे आपण गेले वीस बावीस वर्ष झालं आपण स्टॉल घेऊन इथे येत आहोत साताऱ्यात, तर अ, त्या अनुषंगाने मला असं वाटतंय संख्या अजून अधिक वाढावी. आणि शेवटी अ, म्हणतात तसं की सातारकर हे चांगला रिस्पॉन्स देतातच आणि लोकल लायब्ररीज आणि सातारा अ, समितीने म्हणजे छो- छोट्या मोठ्या लायब्ररीज आहेत, शाळा आहेत आजूबाजूच्या सातारा जिल्ह्यातल्या, त्यांच्यापर्यंत ते नक्कीच पोचलेले आहेत आणि ते लोक पण भेट देत आहेत. पण मला असं वाटतंय कुठेतरी आता अ, जोर वाढवून थोडं नव्या पद्धतीने सातारा ग्रंथ महोत्सवाला एक अ, आकर्षण द्यायला पाहिजे असं मला वाटतं. पण अ, चांगलंच चालू आहे आणि मेहता पब्लिशिंग हाऊसतर्फे तर त्यांच्याकडे त्यांना हार्दिक शुभेच्छा आहेतच आणि अजून शंभर वर्ष हे ग्रंथ महोत्सव चालू अशी अपेक्षा.